नमस्कार shetkari मित्रांनो, स्वागत आहे आपल्या रुबाब शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कन्नड पानपोई टोमॅटो मार्केटला आलेलो आहे. दररोज आपण लाईव्ह अपडेट देत असतो, दररोज अपडेट लाईव्ह अपडेट देत असतो, दररोजचे लाईव्ह भाव. आज अनंत चतुर्थी असल्यामुळे आज अ, बऱ्यापैकी कमी ट्रॅक्टर गाड्या आलेल्या आहे माल घेऊन. आज अ, तीन वाजता निलाव चालू झालेला आहे. चला तर मित्रांनो, बघूया आपण आज काय भाव जातो टोमॅटो. काल थोडासा भाव कमीच होता, दोन तीन दिवसापासून भावाचे थोडे कमीच भाव चालू आहे टोमॅटोचे. दादा, काय भाव गेले? सोळा रुपये.
किलो के दस, ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह,
भाऊ, काय भाव गेला दादा?
सोलह रुपए.
साडे साडे सोळा, साडे चौदा.
संतोष सेठ. किती आले?
काय कॅरेट गेलं? काय, सॉरी, किलो सोळा. कोणती व्हरायटी आहे? शाहू. दादा, भाऊ, काय भाव गेला? सोळा रुपये. हो, गोल्टी.
नाही नाही ते चाळीस रुपये, हे सोळा गेले.
हो का? हे सोळा गेले का? दादा, काय भाव गेले? हा.
साढ़े चौदह रुपए लिखो अमित सेठ.
साडे चौदा रुपये.
किती आहे रे?
साडे पंधरा.
साढ़े छह, सात, साढ़े सात, आठ.
काय भाव गेले भाऊ?
छह रुपए.
साडे पंधरा, साडे पंधरा.
सोलह रुपए देसाई कर रहे हैं.
सोळा रुपये किलो.
सात रुपए, आठ रुपए, नऊ, दस, साडे दस, ग्यारह, साडे ग्यारह, बारह, साडे बारह, तेरह, साडे तेरह, चौदा, साडे चौदा दोन ठिकाणी, पंधरा दोन ठिकाणी, साडे पंधरा, साडे सोळा रुपये, सोळा रुपये मेंबर कर रहे.
काय भाव गेला भाऊ? सोळा रुपये किलो. ओ भाऊ, काय भाव गेले?
चौदा, पंधरा, पंधरा रुपये गेले, सोळा.
सोळा रुपये. कोणती व्हरायटी आहे? शाहू आहे का? काय भाव गेले भाऊ?
पंधरा.
पंधरा रुपये.
बोलो तेवीस किलो, बोलो छह रुपए, सात, आठ, नऊ.
काय भाव गेला भाऊ? सोळा रुपये.
चौदा रुपये पिंटू कर रहे. ये बोलो दस रुपए, किती गेला?
ह्यो चांगला.
ग्यारह बारह तेरह
काय भाव गेला भाऊ?
हा.
काय?
साढ़े चौदह साढ़े चौदह
सोळा रुपये. तुमचा भारी क्वालिटी.
पानी पुन्हा निकल जाएगा, बाकी कैरेट पे कैरेट पेपर पलटी भर लेगा.
पंपाच्या पुढं.
किती दहा है का?
काय कॅरेट गेला? काय, सॉरी, काय किलो गेला?
ओ, अमित पवार इधर आओ.
पिंटू भाऊ, काय भाव गेला?
साडे चौदा.
दस बीस एक सौ पच्चीस एक सौ तीस रुपए एक सौ पैंतीस रुपए एक सौ चालीस रुपए एक सौ पैंतालीस रुपए एक सौ पचास रुपए एक सौ पचास राठौर.
दीडशे रुपये कॅरेट.
बोलो दस रुपए ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह साढ़े पंद्रह सोलह रुपए लिखो अमित पवार. अठारह रुपए अठारह रुपए कृष्ण भाऊ. हाँ? ए चल बोलो कितने पूरे बोलो ग्यारह ग्यारह बोलो मालिक ये ना पूरा सात रुपए आठ रुपए नौ रुपए दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह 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 दो चौदह साढ़े चौदह साढ़े चौदह लिखो इनसे पूरा इसी जगह रे. पलटी मार दूं क्या? कैरेट के पलटी मार दूं क्या? बोलो कैरेट के बोलो एक ही बोलो सेव से बोलो कैरेट के शंभर रुपए कैरेट के पेपर पलटी सौ रुपए एक सौ दस दो चल हटाओ दस रुपए खाएंगे पिएंगे साठ रुपए ज्यादा पड़ेंगे तो.
चला तर मित्रांनो, आता मोटरसायकलचा नि लिलाव झालेला आहे. आता इकडे ट्रॅक्टर आणि पिकअप आणि छोटा हत्तीचा लिलाव चालू होणार आहे. चला तर बघूया आता टोमॅटोला काय भाव मिळतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा.
बोलो बत्तीस कलर बोलो सात रुपए आठ रुपए नौ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह सोलह रुपए सोलह रुपए हाँ? ए, रुपए साढ़े पाँच रुपए साढ़े पाँच एक साढ़े पाँच दो छह रुपए साढ़े छह सात साढ़े सात आठ साढ़े आठ रुपए नौ रुपए साढ़े नौ दस साढ़े दस साढ़े दस नंबर रुपए कम कर रहे.
साडे
ये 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 कितने का है?
क्या हुआ इसको? ये चल ए हेलो तेरा दोन रुपए कमी कर चल बोलो पाँच लाख है साढ़े सात रुपए आठ रुपए नौ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह चौदह रुपए साढ़े चौदह रुपए पंद्रह रुपए साढ़े पंद्रह रुपए संतोष सेठ रुपए छह रुपए साढ़े सात रुपए साढ़े सात रुपए आठ रुपए साढ़े आठ रुपए नौ साढ़े नौ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह राहुल सेठ कर रहे हैं साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह दोन ठिकाणी पंधरा साढ़े पंधरा साढ़े पंधरा देसाई कर रहे साढ़े चौदह पंधरा साढ़े पंधरा साढ़े पंधरा कृष्ण भाऊ किती किती रे?
साढ़े सात रुपये.
काय कॅरेट गेलं भाऊ?
बोलो आठ और पंद्रह बोलो तेईस कर रहे बोलो बोलो तेरह
साडेपंधरा.
पिकलेला आहे माल.
बोलो अठारह ग्यारह बोलो, ग्यारह बारह साढ़े बारह
काय भाव गेला भाऊ?
साडे पंधरा.
तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह हमें तैयार कर
साडे पंधरा.
रामजी हॉटेल
रहे.
आणि हे काय रे भाऊ अ पाटील?
काय कॅरेट गेलं भाऊ?
हे सोळा रुपयाने गेले भाऊ.
ये का
सोळा. हा.
ये बाईस रुपये
दोही घेतो.
कोई बी नाही.
कम कर दो. सात आठ नऊ दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह दोन ठिकाणी सोलह रुपए, सोलह रुपए मेंबर कर रहे.
हे काय गिल्ला? हॅलो, पाच रुपये पिकलो.
किलो के पाँच साढ़े पाँच छह साढ़े छह सात साढ़े सात आठ साढ़े आठ नौ साढ़े नौ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह रुपए लिखो नहीं नौ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह साढ़े चौदह रुपए प्रदीप साढ़े पाँच छह साढ़े छह साढ़े छह रुपए सात साढ़े सात आठ साढ़े आठ नऊ साढ़े नऊ साढ़े नऊ रुपये राहुल सेठ बोलो सात में बोलो सोलह पच्चीस अठारह बोलो पाँच रुपए सहा रुपए सात रुपए आठ रुपए नऊ रुपए साढ़े नऊ दस साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह रुपए नहीं सेठ दस रुपए साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह चार ठिकाणी पंधरा साढ़े पंधरा सोळा दोन ठिकाणी साढ़े सोळा रुपये साढ़े तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंधरा साढ़े पंधरा सोळा सतरा रुपये.
भाऊ? काय भाव गेला? साडे तेरा. कोणती व्हरायटी?
शाहू.
शाहू. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला?
साडे नऊ.
साडेनऊ.
फाईन क्वालिटी सतरा रुपये आजच्या लिलाव हायेस्ट झालेला आहे. किती कॅरेट आहे हो?
पन्नास.
पन्नास कॅरेट. किती वेळ तेवढाच माल आहे हा?
पाचवा.
पाचवा तोड्याचा. अजून किती निघेल? सुरुवात झाली का शेवट आहे?
नाही, सुरुवात आहे.
हा का? किती लागवड आहे?
एक एकर आहे.
हा? अजून नवीन लागवड?
भरपूर आहे.
आपल्याकडे लागवड किती?
पैसाच पैसा.
भरपूर आहे ना.
पैसा किती झाला?
काही नाही झालं, लाख रुपये झाले.
ट्रॉलीत बसल.
हा, मग.
भाऊ काय भाव गेला?
सतरा रुपये.
सतरा रुपये.
किती है? चलो मुंह फिरा लो इधर. बोलो चौबीस कलर बोलो दस रुपए साढ़े दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह साढ़े पंद्रह सोलह साढ़े सोलह रुपए साढ़े सोलह कृष्ण भाऊ लपटो.
ओय, चालणार घे ना पटकन.
साडे सोळा रुपये भाव मिळाला आहे टोमॅटोला.
बाजूचा निलाव झाला यार. ग्यारह बारा साडेबारा तेरा साडे तेरा चौदा तीन ठिकाणी साडे चौदा तीन ठिकाणी पंधरा रुपये साडे पंधरा रुपये सोळा रुपये सोळा रुपये राठोड.
दररोजच्या टोमॅटो लाईव्ह भाव अपडेटसाठी आपल्या कन्नड तालुक्याच्या एकमेव चॅनल म्हणजे rubab shetkari या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर.
साडे चौदा रुपये पंधरा रुपये साडे पंधरा रुपये साडे सोळा रुपये साडे सोळा रुपये साडे सोळा राहुल सेठ. बोलो तेवीस.
काय भाव गेला भाऊ? ओ भाऊ, काय भाव गेला?
बोलो सात में बोलो.
ये साडे सोळा.
हम्म आणि यो
ये चाळीस रुपये म्हणे यांनी दिले कॅन्सर.
दस दस एक साडे दस साडे ग्यारह बारा बारा साडे बारा तेरा
कॅन्सल केला का? करणार आहे त्याचं काय करणार आहे? संभाजीनगर.
संभाजीनगरला एखादे अडीचशे रुपये
साडे तेरा चौदा
हो का?
याला कुठे जाते चाळीस रुपये.
हा, बरोबर आहे.
पंधरा.
काय भाव गेला दादा?
चौदा रुपये.
चौदा रुपये.
बोलो गुलाबी गुलाबी साडे नऊ रुपये दस रुपये.
भाऊ, काय भाव गेला भाऊ? टोमॅटो काय भाव गेला? साडे चौदा.
बोलो किलो के पाच रुपये साडे पाच साडे छह सात.
साडे चौदा रुपये.
किती आहे? बोलो सत्यासी का लाट बोलो. बोलो सत्यासी का लाट बोलो.
काय भाव गेला भाऊ? हा, बारा रुपये किलो.
किलो के आठ रुपये नऊ रुपये दस ग्यारह साढ़े ग्यारह बारह साढ़े बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंद्रह चार टिकट.
चांगला गेला.
बोलो पचास पचास के दो लाख बोलो. सौ का लाट बोलो.
का हो फट्टा नाही का?
शंभर का लाट बोला. किलो के दस ग्यारह बारह तेरह साढ़े तेरह चौदह साढ़े चौदह पंधरा साढ़े पंधरा सोलह साढ़े सोलह सतरा रुपये साढ़े सतरा तीन ठिकाणी अठरा रुपये अठरा एक अठरा दोन अठरा रुपये साडे अठरा रुपये साडे अठरा राहुल सेटले रे.
दादा, काय भाव गेला?
अठरा रुपये.
अठरा रुपये. काय भाव गेला भाऊ? काय भाव गेला? वीस रुपये. कोणती व्हरायटी आहे?
ग्यारह
शव.
अठरा रुपये साडे अठरा रुपये उन्नीस रुपये उन्नीस रुपये संतोष सेठ कर रहे.
काय भाव गेला भाऊ?
सतरा रुपये.
सतरा रुपये. कोणती व्हरायटी आहे? भूमी. काय भाव गेला भाऊ? दादा,
क्या साथ में आओ इधर.
काय भाव गेला? एकोणीस. एकोणीस रुपये.
साडे सोळा सतरा सतरा साडे सतरा अठरा रुपये अठरा रुपये साडे अठरा रुपये साडे अठरा रुपये नाईन सेट कर रहे.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्या कन्नड तालुक्यातील समजा कोणत्या दुसऱ्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याकडं आपण न- नक्की शेअर करा आपला व्हिडिओ व्हॉट्सअपद्वारे, यूट्यूबद्वारे. धन्यवाद. उद्याच्या व्हिडिओमध्ये.